लिंबू गारसं पाळण्याला आरसं.
पाळण्याला आरसं. सूरजरावांच्या मुलीचा
सूरजरावांच्या मुलीचा आज आहे बारसं.
आज आहे बारसं.
मुठमुठ गुजऱ्यांनी आमच्या ग्रंथाला खेळवायला न्या कुर.
हा.
आया बाया करू नका कालवा ग, रडतय तान बाळ पाळणा कुणी हलवा ग, रडतय तान बाळ पाळणा कुणी हलवा ग.
बाळाचं नाव काय बघा. Hey guys, very good morning, जय महाराष्ट्र. मी सूरज तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर I hope guys तुम्ही सगळे खूप छान मजेत मस्त असाल. मी सुद्धा आज गाईज खूप छान आणि आनंदी आहे, कारण आज आहे आपल्या लाडक्या छुटकोचं बारसं म्हणजेच नामकरण सोहळा. त्यासाठी आम्ही सगळेजण गावाला आलेलो आहे कालच आणि छान पद्धतीने आजचा बारसाचा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, आणि तिचा समारंभसुद्धा छान प्रकारे आम्ही सेलिब्रेट करणार आहे. तर गाईज आजचा व्हिडिओ तुम्ही छान कंटिन्यू करा. तर गाईज आपल्या घरी भरपूर अशी पाहुणे मंडळी वगैरे आलेले आहेत आणि आपण आपल्या छुटकोच्या नामकरण समारंभासाठी छान असं मस्त डेकोरेशन केलेलं आहे. किरण काकांनी छान डेकोरेशन आणलेलं आहे. सो ह्या व्हिडिओतून तुम्हाला पहिल्यांदा मी घरातलं डेकोरेशन दाखवणार आहे. मस्त आणि उत्कृष्ट डेकोरेशन आहे. तर चला आपण पहिल्यांदा घरी जाऊया डेकोरेशन बघायला. तर गाईज आत्ताच बघा पाऊस उघडलेला आहे बऱ्यापैकी 2 दिवसापासून आणि इकडे बघू शकता संध्याकाळच्या जेवणाचं नियोजन केलं आहे, डिग्या वगैरे आणलेल्या आहेत. आत्ता मी घरात चाललो आहे, तर चला घरात जाऊया डेकोरेशन बघायला. तर बघू शकता सगळी मंडळी इकडे जमलेली आहे. इकडे आहे देवा मराठी व्लॉगचे सर्वे सर्वा आप्पा, ह्या आमच्या आजी आई बघा, आणि सगळे काका मंडळी वगैरे बसलेले आहे घरामध्ये, छुटके वगैरे सगळे आज बारशासाठी जमा झालेले आहेत. तर आता डेकोरेशन बघूया आपण. तर गाईज बघा हे छान असं डेकोरेशन केलेलं आहे बघा आजच्या समारंभासाठी. कसं वाटतं नक्की कमेंट करा मित्रांनो. तुम्हाला दाखवतोच, कालच नवीन पाळणा आला छुटकोसाठी, त्याला छान छान फुलं वगैरे सजवलेलं आहे. इकडे बघा इकडे सुद्धा छान छान डेकोरेशन केलेलं आहे. आणि ही आहे आपल्या छुटकोच्या नावाची प्लेट, ज्याच्यामध्ये नाव दडलेलं आहे, ते संध्याकाळी आपण रिव्हील करणार आहे. आणि छान प्रकारे बघा डेकोरेशन केलेलं आहे बघा. तर आजचं डेकोरेशन कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आता इथून पुढे गाईच छोटासा कार्यक्रम असणार आहे जो आपल्याला शास्त्राप्रमाणे करायचा आहे, तो आपण करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा.
लक्ष्मण म्हण.
लक्ष्मण घ्या,
हा. सदैव घ्या. सदैव घ्या म्हणा, सदैव घ्या, महादेव द्या म्हणा.
सहदेव घ्या, महादेव द्या,
हा. लव घ्या, अंकुश द्या म्हणा.
लव घ्या, अंकुश द्या, आम घ्या,
लक्ष्मण घ्या. आता ठेव, आता ठेव, ठेव झालं.
5 वेळा
ठेव आता. नाव काय घ्यायचंय पहिल्यांदा?
नवरस नाव
नवरस नाव.
पौर्णिमा.
हा.
मुठमुठ गुजऱ्या घ्या आमच्या पौर्णिमाला खेळवायला न्या कुर.
हा.
पौर्णिमा.
अरे बापरे,
आता दुसरं काय?
जरा तिकडं
मुठमुठ गुजऱ्या घ्या आमच्या साईशाला खेळवायला न्या कुर.
कानात म्हणते कसं? कानात म्हणते, कानात ऐकू येईल तिला. ऐकू आलं पाहिजे, कान उघडले.
मुठमुठ गुजऱ्या घ्या आमच्या सावीला खेळायला
कान कान कानात म्हणायचं म्हणजे ऐकू येतं त्याला.
मुटमुट घुगऱ्यांनी आमच्या ग्रंथाला खेळवायला न्या कुर.
हा, चार झाली.
हाय की साईशा.
मुटमुट घुगऱ्यांनी आमच्या जिजाला खेळवायला कुर.
नाव नाव साईशा.
ऐका की, मी काय म्हणतो, त्याला घेऊन फोटो काढूया ना तुम्ही त्याला. चालतंय.
बस की पाळणा म्हणायला. इथं बसा खाली. ए, इकडे ये बाई, इकडे ये.
कुंतीचे पांडव गांधारीचे कौरव.
कुंतीचे पांडव गांधारीचे कौरव.
कुंतीचे पांडव गांधारीचे कौरव.
रेणुकीचा परशुराम जुबाळा
रेणुकीचा परशुराम जुबाळा
रेणुकीचा परशुराम जुबाळा.
गुणाबाईचा नामदेव अनुसयाचा दत्तात्रय.
ब्रह्मदेवाची सरस्वती जुबाळा जुजुरे.
ब्रह्मदेवाची सरस्वती जुबाळा जुजुरे.
राम आणि लक्ष्मण दोघीचे दोघे जण.
राम आणि लक्ष्मण दोघीचे दोघे जण.
अंजनीचा हनुमान जुबाळा जुजुरे.
अंजनीचा हनुमान जुबाळा जुजुरे.
भरत आणि शत्रुघ्न कैकईचे दोघे जण.
भरत आणि शत्रुघ्न कैकईचे दोघे जण.
देवकीचा श्री कृष्ण जुबाळा जुजुरे.
देवकीचा श्री कृष्ण जुबाळा जुजुरे.
लवानी अंकुश माता तयाची सीता जाण.
लवाणी अंकुश माता तयाची सीता जाण.
लवानी अंकुश माता तयाची सीता जाण.
लवाणी अंकुश माता तयाची सीता जाण.
पार्वतीचा गजानन जुबाळा जुजुरे.
पार्वतीचा गजानन जुबाळा जुजुरे.
पार्वतीचा गजानन जुबाळा जुजुरे.
पार्वतीचा गजानन जुबाळा जुजुरे.
हिरे लावणी कंगन पाना बांधिला सुंदर.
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 नाव ठेविले रामचंद्र जुबाळा जुजुरे.
नाव ठेवले रामचंद्र जुबाळा जुजुरे.
नाव ठेविले रामचंद्र जुबाळा जुजुरे.
नाव ठेवले रामचंद्र जुबाळा जुजुरे.
सान
पाळणा अवसन सद्गुरु रामदासान.
पाळणा गाईला अवसान सद्गुरु रामदासान.
पाळणा गाईला अवसन सद्गुरु रामदासान.
गाडगे बाबाच्या शिष्यान तुझू बाळा जुजुरे.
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 जुबाळा जुजुरे तुझू बाळा जुजुरे.
जुबाळा जुजुरे तुझू बाळा जुजुरे. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा दितुय डाळ, पडला उजाड तीन ताळ, दिले दरे दोन्ही आडोळ, कृष्ण जन्मेला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो.
कृष्ण जन्मला कंसाचा काळ जुबाळा जुजुरे जू.
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस अंग, जसा जगतो हर्षाचा भिंग, नारी पद्मिनी राजाच्या संग, आला कृष्णावरी फेकी रंग, जो बाळा जो जो रे जो.
कृष्णावर फेकी रंग जुबाळा जुजुरे जू.
सहाव्या दिवशी कलीचा वारा, बाळ जन्मेला फुलाचा गजरा, जशा मोत्याने गुंपिल्या तारा, राधा कृष्णाला घाली ती वारा, चला यशोदा पुण्या घरा, जो बाळा जो जो रे जो.
चला यशोदा फुल्या घरा जुबाळा जुजुरे जू. जुबाळा जुजुरे जू.
11व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही किती झोप घ्याल, मथुरा नगरीत देवकीचे हाल, श्रीकृष्णाची पताका लाल,
जो बाळा जुजुरे जू. श्रीकृष्णाची पताका लाल जुबाळा जुजुरे जू.
आया बाया करू नका कालवा ग, रडतय तान बाळ पाळणा कुणी हलवा ग, रडतय तान बाळ पाळणा कुणी हलवा ग.
आया बायानो करू नका कालवा ग, आया बायानो करू नका कालवा ग, रडते तान बाळ पाळणा कुणी हलवा ग, रडते तान बाळ पाळणा कुणी हलवा ग.
माझ्या कृष्णाचे गोरे गोरे गाल ग, त्याच्या नयनी गाठले काजळ ग. माझ्या कृष्णाचे गोरे गोरे गाल ग, त्याच्या नयनी गाठले काजळ ग. त्याला मायेच्या कुशीत झुलवा ग, त्याला मायेच्या कुशीत झुलवा ग. रडतय तान बाळ पाळणा कुणी हलवा ग, रडतय तान बाळ पाळणा कुणी हलवा ग.
आया बायानो करू नका कालवा ग, आया बायानो करू नका कालवा ग. रडतय तान बाळ पाळणा कुणी हलवा ग, रडतय तान बाळ पाळणा कुणी हलवा ग.
आया बायानो करू नका कालवा ग, आया बायानो करू नका कालवा ग. रडतय तान बाळ पाळणा कुणी हलवा ग. जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. वाळूच बेटा ग, बारशाचा सोहळा चांगला वाटा ग. वाळूच बेटा ग, बारशाचा सोहळा चांगल्या वाटा ग. आज बाई इंद्राचा दरबार देखणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा.
पहिल्या महिन्याला पहिला मासुळा,
पहिल्या महिन्याला पहिला मासुळा,
गर्भनारीचा रंग पिवळा,
गर्भनारीचा रंग पिवळा,
गर्भनारीचा रंग पिवळा,
गर्भनारीचा रंग पिवळा.
पिंड घडवितो देव सावळा जुबाळा जुजू,
पिंड घडवितो देव सावळा जुबाळा जुजू,
पिंड घडवितो देव सावळा जुबाळा जुजू,
पिंड घडवितो देव सावळा जुबाळा जुजू.
दुसऱ्या महिन्याला पदूर बंद,
दुसऱ्या महिन्याला पदूर बंद,
दुसऱ्या महिन्याला पदूर बंद,
दुसऱ्या महिन्याला पदूर बंद.
हिरव्या चोळीवर काढीला चांद,
हिरव्या चोळीवर काढीला चांद,
हिरव्या चोळीवर काढीला
हिरव्या चुळीवर काडीला चांद.
माई बापाला झाला आनंद जुबाळा जुजू.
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 तिसऱ्या महिन्याला कांताला ठाव.
तिसऱ्या महिन्याला कांताला ठाव.
तिसऱ्या महिन्याला कांताला ठाव.
तिसऱ्या महिन्याला कांताला ठाव.
हळदी कुंकवाचं ललाट ल्याव.
हळदी कुंकवाचं ललाट ल्याव.
हळदी कुंकवाचं ललाट ल्याव.
हळदी कुंकवाचं ललाट ल्याव.
ओटी भरुनी खोबर द्याव जुबाळा जुजू.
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 पाया पड. बाळ बोळ घ्या मानून म्हणायचं.
एक सेकंड. चला चला, आता नाव रिव्हील करूया.
सर्व पाण्याचा शेवट झाला, चांगली मुलगी जन्माला यावी, आई बापाला पंढरी गावी जुबाळा जुजू रे जू. आई बापाला पंढरी गावी जुबाळा जुजू रे जू.
तिला तर पायाला पायाला ठेवू दे, नाव घेऊ दे.
ती म्हणते काय बघताय, तू म्हणायचं माणिक मोती.
काय बघताय?
खाली वाकून तिने बघायचं.
आणि परत काय बघताय?
हा, आहे आहे.
समोर
माणिक मोती.
काय बघताय?
माणिक मोती.
काय बघताय?
माणिक मोती.
काय बघताय?
माणिक मोती.
कुणाचं?
सूरजरावांचा.
नाही, तसं नाही. हिरवं लिंबू जारसं पाण्याला
हिरवं लिंबू गारसं.
गारसं.
हो, एवढं नाही ना रो.
म्हणायचं म्हणायचं.
एक एक म्हणा, एक एक म्हणा. तुम्ही सांगा की.
हिरवं लिंबू गारसं पाण्याला आरसं.
पाण्याला आरसं. सूरजरावांच्या मुलीचा आज आहे बारसं.
सूरजरावांच्या मुलीचा आज आहे बारसं.
पाच वेळा.
म्हणा तू एकदा आणि एकदा म्हण. हिरवं लिंबू हिरवं लिंबू आरसं.
काय म्हणलं? हिरवा लिंबू गारस.
पाळण्याला आरसं.
पाळण्याला आरस.
सूरजरावांच्या मुलीचा
सूरजरावांच्या मुलीचा आज आहे बारसं.
बाळाचं नाव काय? बाळाचं नाव काय? बघा.
हा, उघडा.
इकडे बघा, इकडे समोर समोर, इकडे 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 ना ना समोर लक्ष. एक सेकंड. दादा, समोर लक्ष. एक सेकंड.
दोघांना.
चल चल. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या छुटकीच्या नामकरणाचा सोहळा संपलेला आहे आणि आजचं डेकोरेशन वगैरे तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करा आणि आजचा ब्लॉग आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनल लगेच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.